Nilamnagar MIDC या भागात महाराष्ट्र शासनाने ताडी दुकान नामंजूर केले. तसेच नागरिकांच्या विरोधामुळे सदर दुकानास चालू करण्यास स्थगिती दिली गेली. तेव्हापासून ते ताडी दुकान बंदच आहेत. परंतु पुन्हा सदर ताडी दुकान चालू करण्याचे हालचाल राज्य उत्पादन शुल्काकडून होत असल्याचं या भागात नागरिकांकडून सांगितलं जात आहे. निलमनगर भाग हा संपूर्ण कामगारांचा वसाहत आहे. त्या भागात सर्वच कामगार वर्ग आहे. तसेच अशिक्षित लोकांचा मोठा वर्ग आहे. ताडी स्वस्त असल्यामुळे असंख्य नागरिक पिऊन रस्त्यावर पडतात. त्या भागात नागरिकांचा मोठा वर्दळ आहे. वास्तविक पाहता या भागात मोठ्या कंपनीचे 3 विडी कारखाने आहेत. त्या कारखान्यात हजारो विडी कामगार काम करीत आहेत. ताडी पिऊन महिलांची छेडछाड होऊ शकते. तसेच ताडी विषारी असल्यामुळे तो पिऊन नागरिक रस्त्यावर पडून अपघात होऊ शकतो. सदर भागात वाहनांची मोठी वर्दळ आहे. अनेक अपघात होऊ शकतात. त्यामुळे अनेक नागरिकांचे जीवास देखील धोका निर्माण होऊ शकतो. राज्य उत्पादन शुल्क या विभागाकडून मनमानी कारभार चालू आहे. जुना विडी घरकुल भागात अनेकांची ताडी दुकान चालू करण्यास विरोध आहे. यासंबंधी राष्ट्रवादी कामगार सेलकडून त्या भागातील ताडी दुकाने सुरू करू नयेत यासाठी उपजिल्हाधिकारी तसेच राज्य उत्पादन शुल्क यांच्याकडे निवेदन देऊन चालू करू नये अशी विनंती करून देखील सागर चौक व एच ग्रुप या जुना विडी घरकुल भागातील ताडी दुकाने चालू करण्यास परवानगी दिली आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी यांना राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने आग्रहाची विनंती करीत निलमनगर येथील नामंजूर ताडी दुकानास परवानगी देऊ नये अशा आशयाचे निवेदन बुधवार 16 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात तहसील दत्तात्रय मोहोळ यांना निवेदन देऊन ताडी दुकानास कोणत्याही परिस्थितीत परवानगी देऊ नये अशी विनंती राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने करण्यात आलेली आहे. तसेच परवानगी दिल्यास उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असाही इशारा देखील यावेळी देण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर गोवर्धन सुंचू, सतीश दासरी, शारदा गुंडेटी, सुनीता येमूल, सविता गादास, लक्ष्मीबाई नल्ला, सविता रच्चा, सिद्धराम नंदी, विष्णू गुंडेटी आदींसह महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
गेल्या 2 वर्षापासून अनेक लोकांनी विरोध केलेले आहे. विरोध केल्यानंतर त्या ठिकाणी बंदच केलेले आहे शासनाने. आता पुन्हा महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्ककडून पुन्हा चालू करण्याचा प्रयत्न होत आहे. त्या भागातील असंख्य नागरिकांनी विरोध करत आहेत. तो क्षेत्र निलमनगर क्षेत्र कामगार विभाग आहे. विडी कामगार, यंत्रमाग कामगार, असंघटित क्षेत्रातील कामगार आहेत. अत्यंत गरीब लोक त्या ठिकाणी राहतात. ते कुठल्याही परिस्थितीत राज्य उत्पादन शुल्काकडून चालू होऊ नये हीच आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले आहे, त्यांना विनंती केलेली आहे. आणि त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब उपलब्ध नसल्यामुळे तहसीलदार दत्तात्रय मोहोळ साहेब यांनी निवेदन स्वीकारलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीत चालू होण्यासाठी देणार नाही असे त्यांनी सांगितलेले आहेत. आम्ही सुद्धा कळकळीची विनंती करीत आहोत, राज्य उत्पादन शुल्काला सुद्धा विनंती करीत आहोत. याच्या अगोदर सुद्धा विनंती करून जुना विडी घरकुलमध्ये एच ग्रुप आणि सागर चौक या ठिकाणी सुद्धा चालू करू नये असे विनंती केली असताना देखील राज्य उत्पादन शुल्काकडून ते सुद्धा चालू केलेले आहेत. हे मनमानी पद्धत करत आहेत, म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांचे निदर्शन आणून दिलेले आहे.